बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. राज्यातील प्रार्थनास्थळ आणि मशिदींवरील भोंगे यापूर्वी सुद्धा वादाचा विषय ठरलाय. याबाबत आज विधिमंडळात मुद्दा उपस्थित झाला. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शासनाची भूमिका स्पष्ट केली. राज्यातील कोणत्याही प्रार्थनास्थळावर भोंगे लावण्याची परवानगी पोलिसांकडून घ्यावीच लागेल. जर नियमांचं उल्लंघन झालं तर कारवाई होईल, असा स्पष्ट इशारा मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिला. तसंच परवानगी असलेले भोंगे सुद्धा ठरवून दिलेल्या आवाजाच्या मर्यादेत असले पाहिजेत, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. आज भाजपच्या आमदार देवयानी फरांदे यांनी सभागृहात प्रार्थनास्थळ आणि मशिदीवरील भोंग्याबद्दलचा मुद्दा लक्षवेधी सूचनेद्वारे मांडला. उत्तर प्रदेश सरकारनं ज्या प्रकारे भोंग्यावर कारवाई केली तशी कारवाई महाराष्ट्रात होणार का, असा प्रश्न आमदार फरांदे यांनी विचारला. त्यावर मुख्यमंत्री फडणवीस यांनी भूमिका स्पष्ट केली. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार कोणत्याही प्रार्थनास्थळावर पोलिसांची परवानगी घेतल्याशिवाय भोंगे लावता येणार नाहीत. तसंच रात्री दहा ते सकाळी सहा वाजेपर्यंत सर्व भोंगे बंद असले पाहिजेत आणि सकाळी सहा ते रात्री दहा या कालावधीत आवाजाची मर्यादा पंचावन्न डेसिबल आणि रात्री चव्वेचाळीस डेसिबल इतकी असावी, असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. विनापरवाना आणि जादा डेसिबलनं एखादा भोंगा वाजत असेल तर त्यावर कारवाई केली जाईल, असंही मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. परवानगी न घेता प्रार्थनास्थळावर भोंगे लावले तर संबंधितांवर आणि वेळप्रसंगी त्या भागातील पोलीस निरीक्षकांवरही कारवाई होईल, असंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलं. तसंच यापुढे कुणालाही सरसकट भोंग्याची परवानगी दिली जाणार नाही. आवाजाच्या मर्यादेचं उल्लंघन करणारे भोंगे जप्त केले जातील, असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. त्यामुळे राज्यातील सर्वच प्रार्थनास्थळांना आवाजाची मर्यादा पाळावी लागणार आहे.